जीवा शिवाची जडले समाधी, मिटला प्रपंच तुटली उपाधी, शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. हे आहे तत्व. जीव आणि शिव याचं सामरस्य, याची एकात्मता कशी करता येईल? साध्या साध्या भोळ्या शिवभक्ता करता लिंगपूजा सांगितली. त्याच्या पुढच्या साधकाकरता शिवयोग सांगितला. मूलाधारापासून ब्रह्म द्विदल चक्रापर्यंत आम्ही कसं चालायचं? आचार्यलिंग, गुरुलिंग, शिवलिंग, जंगमलिंग, प्रसादलिंग आणि महालिंग याची पूजा करत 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 आम्ही वर जाणार. अगोदर आचार्यलिंगाची पूजा करणार. आचारो महतां दृष्ट्वा प्रवर्तन्ते हि लौकिकाः. आमचा आचार कसा असावा सांगतो मोठ्या शब्दात. कुणीही आपल्याकडे बोट करू नये असं आपण वागावं. कळलं का? कुणी आपल्याकडं बोट करून हा असा वागतो अशा प्रकारे बोट पाहणार नाही, अशा रीतीनं वागणं म्हणजेच ते शुद्ध पवित्र वागणं. आणि अशा प्रकारचं वागणं म्हणजेच आचारलिंगाची पूजा आहे. अशा रीतीनं आपण सरत सरत द्विदल चक्रापर्यंत जातो. द्विदल चक्राचं वर्णन महादेव प्रभून एवढं सुंदर केलेलं आहे. त्रिवेणी संगमी पर्व हे ओंकार अर्धचंद्राकार भासवतो. दिसला का? मयूर पिच्छाचे वरील ते डोळे, रक्त पित्त निळे कृष्ण शुद्ध, तया पलीकडे सुंदर रूपडे, पाहता दृष्टी पुढे सुख वाट. हा शिवयोग आहे. परमरहस्य ग्रंथाच्या माध्यमातून माऊलीनं अगोदर सगळं वेदांत सांगितलं. स्वयंप्रकाश, अनुभव आनंद, ज्ञानबोध, गुरुगीता, माऊलीचे हे पंचरत्न आहेत.
पहिला रत्न आहे, कुठे गेली व्यवस्थापक, तुझे करू का? पहिला रत्न आहे गुरुगीता. त्यानंतर आहे स्वयंप्रकाश. गुरुशिवाय मानवाला गती नाही. गुरुचं स्वरूप काय गुरुगीतेच्या माध्यमातून. त्यानंतर स्वयंप्रकाश, मी कोण आहे, हा एक इतका उत्कृष्ट ग्रंथ आहे, याच्यावर कुणीही लिहिलं नाही, अजून मी लिहिलं नाही, दुसऱ्याचं काय सांगू. दर्शनशास्त्रामध्ये दर्शनशास्त्रामध्ये क्रांती जर करायची असेल तर स्वयंप्रकाशाचा अभ्यास करावा. अशा प्रकारे या मन्मथ माऊलीच्या ग्रंथ पंचरत्न ग्रंथ जे आहेत, स्वयं गुरुगीता, स्वयंप्रकाश, अनुभव आनंद, ज्ञानबोध, हे पाच ग्रंथ आहेत. याचं अध्ययन करून आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. ओम शांती शांती.
या ठिकाणी. तर ही जर आपल्याला आपली संस्कृती, आपलं मराठी वाङ्मय असेल, हे जर आपण जाणून नाही घेतलो तर केवळ नुसतं मुखाने नामस्मरण करून काही उपयोग होणार नाही. त्यासाठी तुम्ही या साहित्याचं वाचन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, संग्रह केला पाहिजे आणि याकरिता अधिकाधिक तुम्ही तो करावा. अशी सद्बुद्धी तुम्हाला ते अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू मन्मथ माऊली देव. आणि खरं तर अनेक आज आपले मासिक मग त्यामध्ये लिंगेश्वर वाणी असेल, प्रसिद्ध दर्शन असेल, अनेक मासिक आज बंद पडले केवळ वाचका अभावी. वाचायला कोणाकडे वेळच नाही. रिकामा चॅनल टीव्ही किती वेळ पाहत बसतील लोक, पण आपलं वीरशैव धर्म साहित्य किंवा काही चार ज्ञानाच्या कथा गोष्टी वाचायला कुणाकडे वेळ नाही. काही वेळ का-, काळापूर्वी जर पाहिलं तर पारायणाला तुम्हाला ग्रंथ सुद्धा उपलब्ध नव्हता. सर्रास सगळी मंडळी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचे, परमरहस्य सुद्धा उपलब्ध नव्हता. पण मी नेहमी सांगत असतो, परमपूज्य माऊलींनी एकोणीसशे एकसष्ट साली बार्शी प्रत, लातूर प्रत आणि अनेक हस्तलिखित प्रता-, प्रतींचा सखोल अभ्यास करून ही पारायण प्रत त्यांनी संपादित केली. आणि या संस्कृती प्रकाशनच्या जे काही साहित्य आणि हे जे इथं आहे ते तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार आहे. नवनवीन ग्रंथ, आता परवाच माऊलींनी वीरशैव सदाचार संग्रह अत्यंत दुर्मिळ ग्रंथ होता, तो प्रकाशित केलेला आहे. तेलुगुमध्ये सुद्धा परमरहस्य छापलेला आहे, शिवपाठ छापलेला आहे. तर या सगळ्या गोष्टीचा लाभ तुम्ही घ्यावा अशी सूचना देतो आणि परमपूज्य माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला आम्हाला घ्यायचा आहे, त्याकरता अधिकच न बोलता माझा हा अल्प संदेश या ठिकाणी संपवतो. ओम शांती शांती शांती.
पेटेकर फोटो स्टुडिओतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आधुनिक युगातील आधुनिक कॅमेरे आम्ही घेऊन आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत.
Petekar photo studio Sagroli.
Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
करिश्मा फोटो अल्बमसाठी
विशेष कॅमेऱ्याची सोय,
made in Japan.
D ninety कॅमेऱ्याची सोय,
व्हिडिओ शूटिंगसाठी
एच डी कॅमेऱ्याची सोय,
मोठ्या प्रोग्रामसाठी
लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय,
स्थानिक प्रोग्रामसाठी
स्टँड व क्रेनची सोय,
मुलाखतीसाठी
टी व्ही चॅनल माईकची सोय.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग.
म्हणूनच म्हणतात कामासारखे दाम पेटेकर संग्राम.